माझं माझं जे आहे ते काम करत बसलेलो असताना एक दिवशी निरोप आला की एका खूप वरचे आहेत वरिष्ठ, त्यांनी भेटायला बोलवले. मी समोर आल्यानंतर या वरिष्ठांनी अर्थात मला बसायला सांगितलं आणि माझ्यासमोर अशी एक फाईल टाकली. मला म्हणाले की हे यांचं काम आहे आणि ते करा. तर शेत जमिनीवर बिनशेती परवानगी देता येत नाही. पण माझ्या हाताखालच्यांनी फाईल तयार करून माझ्यासमोर म्हणलं होतं अर्जाप्रमाणे परवानगी देण्यात यावी. मला म्हणले, साहेब ते जमिनीचे कोण आहेत बघा. मी बघितलेलं होतं. शासकीय नियम, संकेत, नीतिमत्तेनुसार सगळं अयोग्य की शेत जमीन. त्यामध्ये आज सुप्रीम कोर्टातला वकील आणि माझ्या वरिष्ठांच्या सौ हे पार्टनर, आणि ते वरिष्ठ मला समोर बोलवून घेऊन फाईल देऊन सांगतायत त्यांचं काम करायचं आहे आणि अपेक्षा ही की जणू मी द्यावी मान्यता. मी माझ्या हाताखालच्या तहसीलदारला सांगितलं की आजच्या संध्याकाळपर्यंत ते काम डिमॉलिश, तोडलेलं पाहिजे. हा माझा आदेश आहे. आत्ता तोंडी देतोय, दोन तासामध्ये पुढच्या लेखी येईल, पण हे काम आजच्या संध्याकाळपर्यंत तोडलेलं असायला पाहिजे. आता सुप्रीम कोर्टाच्या वकिलांकडे बघत बसलो. खुन्नस आवडते मला.